राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आता काल थोडा तब्येत बिघडली होती, मग थोडी तोंडाची चव गेले मित्रांनो, एवढी तोंडाला काय चव नाही राहिली. मग चला मित्रांनो, आज आपण आहे ना मस्तपैकी तोंडाला चव आणणार असा बोंबलाचा रस्सा बनवणार आहेत आपण. तर ह्या बोंबलाचा रस्सा ह्या आम्ही काय सारखं सारखं नाही करतो मित्रांनो, कधीतरी करतोय. तर आता त्या मलाच बनवायला लागणार आहे, कारण ते बोंबील कापणे, पुन्हा ते धुवून देणे हे मलाच करायला लागतं. कारण रामदासच्या आईच्या घरात ते ना माळ आहे मित्रांनो, ती नाही खात आणि रामदास या टायमाला शाळेत निघून जातो आणि तो खात नाही आणि बारका मुलगा तर तो तर खातच नाही मित्रांनो. मग आपल्याकडे मसाले आहेत मस्त, हे पहा रेडीमेड मसाला आपण बाजारामधून विकत आणलं ती, हिच्यात सगळा मटण मसाला, तरी मसाला, काळा कांदा लसूण मसाला सगळा एकत्र मिक्सर राहत आहे. आणि मग आता हे जे बोंबील आपल्याला करायचे आहेत ना, तर मस्त एक तांबाट आहे, एक तांबाट टाकू आता आपल्या एकट्याच्याच वाट्याचं बनवायची ती आणि रामदास आणि त्यांच्या वाट्याचा दुसरा साहेब कालवण राहत आहे. तर चला मित्रांनो, आता आहे ना बोंबील काढून आणू आपण. हे बोंबीलच ना मित्रांनो लई जपून ठेवायला लागत होती, कारण आमच्या घरात मांजरा येत आहेत आणि मांजरा म्हणला ना मित्रांनो, मांजराला वास लागला का ते लगेच पिशवी ओढून घेणार, लगेच खाऊन घेणार, पळून नेणार त्या रानामध्ये. मग इकडे डब्यामध्ये ठेवायला लागत मित्रांनो. हे असं आपलं डबं डुबं राहतं ती जर्मलचा डबा मित्रांनो, डब्या डब्यामध्ये सगळं आपलं राहत आहे. हे काल का परवा दिवशी मी गेलो होतो ना तिकडं राजूरला, तेव्हा आणलं होतं हे बोंबील. तर चला मित्रांनो, मग आता आहे ना हे बोंबील आपण पिशवीत बांधून मस्तपैकी ठेवले तिकडं. आता आमच्या घरामध्ये मी एकटाच खातो मित्रांनो. आणि मित्रांनो कसं आहे, भाजीपाला या असा मावरा सुका मावरा येत्या अवश्य खावा मित्रांनो, शरीराला चांगला राहतं त्या. चला आता तीनच बोंबील घेतो मित्रांनो मी, जास्त नाही पाहिजे, तीनच बोंबील घेतलं ती. आणि मग तीन बोंबील बस होतील. कांदा कापून घेऊ थोडासा, एक टोमॅटो कापून घेऊ आणि मस्त रसा होईल. रसा थोडाच करायचा. तर याच्यात ना या डोकी आपण खुडून घेऊ, ह्या डोक्यांची मस्त चटणी होते मित्रांनो. मग त्याच्यामुळं आपण ह्या डोकी तशीच ठेवणार आहे ती. आणि नाही आपण चटणी केली ना तरी आता आमच्या घरात मांजर राहतात मित्रांनो, मग त्या मांजरली घालायला लागत आहे. चला आता या डोकी चांगली काढून घेऊ आणि हे मागचा भाग राहतं ना, हे शेपूट शेपूट राहते मित्रांनो, हे ना हे काढून घेऊ, चांगला साफ करून घेऊ बोंबील आपण. आणि बोंबील ठेवू इथं आणि पुन्हा जैसे ते आपण मस्तपैकी या डोकीने याच्यातच साठवून ठेवू. मग मांजरली होती नाही तर मग बोंबलाची डोक्याची चटणी लय भारी होते मित्रांनो, मी एखादीची करून दाखील आपल्याला. तर चला ह्या पण त्या मागं उघडच होता मित्रांनो इथं, मग या मांजर आला आणि ही पिशीच फाडून टाकली ह्या पा, मग त्याच्यामुळे या मांजरापासून लई जपून ठेवायला लागत होती. चला पुन्हा एकदा मस्त पॅक करू आणि देऊ आपण डब्यामध्ये ठेवून.
आता तसं रामदाची आई मला बाकीचा करून देते, म्हणजे तांबाटा कापून कांदा ह्या त्या, पण मग बाकीचं धुवायचं साफ करायचं हे मलाच करायला लागतं मित्रांनो. तर चला मित्रांनो आता इथं साफ करून घेऊ आपण. मित्रांनो हे पहा, हे ना याला अशी म्हणजे हे राहतात कल्लं बिलं राहतात का नाही. आता ही पाण्यातली माशासारखी वस्तू आहे, मग हे कल्लं हे असं राहतात, हे काढून टाकू आपण. तिची डोके आपण खुडून टाकल्यात आणि तीनच घेतलं बोंबील, तीन बोंबलाचा आपल्या एकट्याच्या वाटेचा मस्त रसा होणार आहे मित्रांनो. आणि हे पहा मस्त त्या मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सुकाई बोंबील बनवून दाखवलं होतं. हे कल्लं बिलं राहतं याचं मस्त काढून घेऊ आणि मग असं ते ना आता कापलं नाही तरी चालतं मित्रांनो, असं मोडून नाही ना. हे पहा हे असं कुटकं होतं त्याचं, हे पहा नाही कापलं तरी काही नाही एवढं मित्रांनो. हे पहा कुटकं करून घेऊ आपण मस्तपैकी. तुम्ही पाहिजे तसं कुटकं करू शकतात, मोठालाही करू शकतात, बारीकही करू शकतात, जेच त्याच्या मनानं राहतं मित्रांनो त्या. आता हे आपण एक बोंबला दोनच कुटकं केलं ते, काही बोंबील मोठ्याला राहतात आणि काही बारीकला राहतात ती. तर इथे दोनच केलं ते, हे बारीकला ते. आता जवळजवळ आपलं 7-8 कुटकं हे झालं तीच. हे शेपटा आहेत ना मग मित्रांनो, ते शेपटा ह्या अशा त्याच्या ते कल्लं बिल्लं राहतात ना, ते देव इकडे ठेवून असं म्हणजे आमच्या घरात नाही ना मांजर आहे. हे बा इकडं पहिल्या मांजरला मांजरी घातली होती, त्या मांजर येऊन खाऊन घेत आहे. आता ते घराचे राखण करताय, त्याच्यामुळं मांजरला खाद्य घालायचं लागतं मित्रांनो. मांजरामुळं उंदीरच नाही राहिले मित्रांनो, मांजरानं फार उंदीर घेऊन गेला. तर चला आता मस्तपैकी आपण धुवून घेऊया. आता धुवायला आपण बाहेरच नेऊ मित्रांनो. चला आता आहे ना आपण हे चांगल्यापैकी धुवून घेऊ. हे जे आपण बोंबलांचं कुटकं केलं बारीक बारीक ना, हे आपण आता बाहेर धुवा आणलं घराच्या. कारण मित्रांनो कसं स्वच्छ धुवून घ्यायचं, तर ज्या ठिकाणी वपाय राहतात पा बाजारपेठेमध्ये, तर त्याच्यावर भरपूर माशा बसतात आणि मग जिथं हे तयार होतात तिथं पण असंच माशा बिशा बसत असतील, मग त्याच्यामुळं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर आता आलो घरामध्ये, आपल्याला अजून तांबाट कापायचे, कांदा कापायचे, ती बरंच काम आहे मित्रांनो, चुलही पेटवायची आपल्याला. तर चला आता बाकीची तयारी आपण करून घेऊ आता. तर चला मित्रांनो आता आहे ना हे पहा आपण मस्तपैकी आपलं बोंबिलाचं जे कुटकं होतं ना ते मस्त धुवून आणलं आता आपण. मग दोन कांदा घेतलं ती आपण कापाया, टमाटे आहे हे पहा एक टमाटे आणि दोनच कांदा घेतला मित्रांनो आपण, कारण कसा मी एकटाच खातोय ना. आता रामदास आई माळकरी त्याच्यामुळं मग तशी ती देते मदत करते मला ह्या कांदा कापाय ह्या, पण आता मीच करतोय आज. कारण कसं मित्रांनो आपल्याला कधी कधी आता माळकरी माणूस आहे, मग माळकरी माणसाला आपण काही तकलीफ द्यायची नाही, त्यांची पत्त्या पाळतात ना, मग आपण काही कोणाला तकलीफ द्यायचं मजा नाही मित्रांनो. तर का आपलं कारण आपल्याला पाप लागू नये मित्रांनो, ते आपण खातोय ना मग आपणच करायचं आणि आपणही कालवण करायला शिकलो पाहिजे मित्रांनो. कधीतरी हे प्रसंग येते.
मग चला आता कांदा कापून घेऊ मित्रांनो मस्तपैकी. आता याला कांदा आहे ना आपण शक्यतो उभा नाही कापणार मित्रांनो. उभा कवा कापी जाते भाजीला, सुकी भाजी काय असली ना तर मग याला कांदा आपण आडवाच कापून घेणार आहे ती. चला आता एक कांदा आपण मस्तपैकी सोलून घेतोय आणि मग कांदा कापला का मग आपण टमाट कापणार आहे ती. चूल विजायलाच आहे कारण मग दुसरा स्वयंपाक झाला ना आणि मी थोडा लेट आलो शेळ्यांकडून, मग त्याच्यामुळं मग आता ह्या मी आता बनवतोय. आणि याला काय मित्रांनो शिजायला टाईम नाही लागत, 15-20 मिनिटामध्ये शिजून जात आहे. आता सुरुवातीला कांदा असा आडवा कापायचा आणि मग तो उभा कापायचा. आपली काय मित्रांनो कांदा कापायची एवढी प्रॅक्टिस नाही खास, पण मग चालाय करकट. तर आता आहे ना मित्रांनो आपला हा कांदा कापून झाला आहे. आता काय दोनच कांदा होतं, मग कांदा कापून झाला आहे ना, मग आता आपण या टमाट कापून घेऊ. आता या टमाटाचा भरपूर उपयोग होतो मित्रांनो, भाजीसाठी कायसाठी उपयोग मस्त होतो आहे ना. आणि हे टमाट जर मित्रांनो आहारात भुजला आणि थोडा नाही कातडा काढून घेतला ना वरचा, तर पाटी वाटून मस्त पेस्ट होते. पण मग आज आपण घाईमध्ये कसं आहे, आता जी शेळ्यांकडून आलो आपण पुन्हा नेरीला टाईम होईल मित्रांनो, म्हणजे जेवणाला. आमच्या गावाला बघा जेवणाला नेरी म्हणतात मित्रांनो, ह्या टायमाला जेवणाला नेरी म्हणतात. तर मग घेऊ तांबटे कापून आपण. तामटा आहे मित्रांनो जास्त, आणि आम्ही भाजीपाला जास्त आणतो नाही बाजारात मित्रांनो. काय होतं माहिती आहे का, भाजीपाला आहे ना टिकतच नाही ह्या टायमाला. कसं आपल्या काय गावरान पद्धतीत आपली हे राहते सगळा, आणि आपल्या गावाकडल्या माणसाचं काय फ्रीजर काय काय आला मित्रांनो. आता ठराविक लोक का राहते, आता लोक बरीच लोकं घेतात आता फ्रीज, पण आपल्याकडे नाही फ्रीज मित्रांनो. मग आपला थोडं थोडंसं आणायला लागत आहे. कोथिंबीर आणली तर ती वाळून जाते. आता जास्त भाजीपाला जर आणला, आता या तांबाटा 2-3 दिवस झाला आणलेत ना, मग या थोडी आता मग त्या कच्ची पाहून आणायला लागत आहे ती, थोडी कच्ची पाहून आणायला लागत. लय पिकेला आणली ना तर एकदम अशी शुद्ध होऊन जाते, एकदम नरम होऊन जाते ती. पण ह्या अजून आपली 2-3 दिवस आणली, थोडी कच्ची कच्ची पाहून आणली होती ना, मग ह्या चांगल्या आहेत अजून. आता तेवढं बोंबलाचं कुटकं आणि एवढा कांदा आणि एवढा टोमॅटो मग एकट्याला बसवेल ना मित्रांनो. तर आता तांबट कापायचं आपलं काम चालू आहे मित्रांनो. बारीक बारीक तांबट मस्त कापून घ्यायचा, म्हणजे मग कसा मस्त आपल्याला परतावून घेता येईल आणि बोंबलाचा रसा मस्त होईल. आणि प्रत्येक टायमाला पाठी वाटून मग नाही करते मित्रांनो आम्ही, कारण मग आता आपल्याकडे मसाले राहतात ती. तर चला आता आहे ना आपला टमाटाही कापून झाला आहे, कांदाही कापून झाला आहे. मग आता आपल्याला ना ह्या कढईमध्ये करायची. ही कढई घासून ठेवली होती मस्त, पण आता चूल पेटवायला लागेल सुरुवातीला आपल्याला मित्रांनो. <coughs> चूल पेटवा आता चूल आहे ना मित्रांनो, चूल बराच टाईम झाला स्वयंपाक झाला होता ना, मग त्याच्यामुळं मग ते चुलही पेटत का नाही बरं पाहू. पहिला मित्रांनो कसा राखेल पेटायचा, मग त्यांना लय पटकन चूल पेटायची राखेल ना, थोडासा वतला का मग पेटायची. बरं फुकून ना फुकून पाहू, चूलच पेटत नाही मित्रांनो, त्याच्यामुळं थोडा कागद टाकायला लागेल म्हणजे पटकन पेटल. माचीस थोडेसे माचीस ओढू, थोडा कागद पेटून घेऊ. आपण कधी स्वयंपाक करत नाही मित्रांनो, त्याच्यामुळं मग लय तारमळ होते, चुलही पेटत नाही सगळ्याच गोष्टी. लाकडं तापेलच मित्रांनो, तेव्हाच पेटाय बसले, अजून तर काही पेटत नाही. तर ह्या कागद घालून असा आतमध्ये घालू लाकडं खाली आणि मग पुन्हा माचीस ओढू. नवीन जो स्वयंपाक करतोय ना मित्रांनो, त्याला चुलाही पटकन पेटवता येत नाही, पिठंही पटकन मळता येत नाही, ते सगळा तारामळ होते मित्रांनो. काड्या पक्या नासणार. हे पहा आता 2-3 काड्या तर नासावल्या, आता ही तिसरी काडी आहे. मग याच्यामुळेच मित्रांनो या स्वयंपाक पाणी या सगळा शिकायला लागत आहे. चूल तर काय अजून पेटली नाही, बघू आता चूल कवाशी पेटत आहे. तसं तिच्यामध्ये ना विस्तव आहे पण तो काय फुकत नाही मित्रांनो, बारीक विस्तव एकदम एकदम निखार आहे तिथं. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपली ही चूल मस्तपैकी आता पेटली, कागदानी मस्त चूल पेटली आपली आता. तर मग आपण आहे ना आता सुरुवातीला ही कढई ठेवून घेऊ, कारण या कढईमध्ये ना आपल्याला कांदा परतवायचे, कांदा परतवून घेणार आपण. चला आता आपली कढई मस्तपैकी तापले, याच्यात आपण 1-2 चमचे काय असेल ते तेल टाकून घेऊ. जास्त तेलाचा उपयोग नाही मित्रांनो राहत काही. आणि आता हल्ली काय झालं आहे मित्रांनो, पहिले नाही का, पहिली आपली माणसा म्हणजे आमच्या खेड्यातच मला आठवत आहे चांगला, अशी बाटली राहायची आणि त्या बाटलीला असा हात लावून आणि मग तेलाची धार टाकायची, असा नाही चमच्यानं जास्त, पण तरी कालवण एवढा रंगबाज व्हायचा ना, एकदम टेस्टदार व्हायचा. आता आहे ना एकदम तेलाची तरीच्या तरी उपवते, तरी पण कालवण खास नाही लागत मित्रांनो. मग ते काय भानगड काय माहिती आहे. ते तेल खाणं चांगला नाही जास्त मित्रांनो, तेल ना फक्त काय कालवणला थोडीशी चव वाढते, स्वभाव वाढते, पण तेलही जास्त शरीराला घातकच आहे मित्रांनो. चला आता आपली कढई तर तापलेच, पण मग अजून तेल एवढंच टाकलं ना आपण. आणि तर मित्रांनो त्या बा आता मस्त वाजायला लागला, तेलाही तापला आपला. मग आपण काय करू, आता कांदा टाकून घेऊ. कांदा परतवून घेणार आहे ती तांबा काय आपली लगेच नाही परतवायची. कांदा हा कोणत्याही भाजीला कोणत्याही कालवणाला असा चांगलाच परतवून घ्यायचा मित्रांनो, म्हणजे तो त्याच्यातला गुळचाट नाही लागत, म्हणजे गोडपणा जातो त्याच्यातला. हलवून घेऊ कांदा आपण, तो लगेच परतल मित्रांनो. हे बा तेलाला मस्त ताव आलाय, हातोही तेल उडत आहे, कारण आपण चमचा पाण्यानं धुलंय ना. चला चांगला परतवून घेऊ आपण कांदा लाल होईपर्यंत, लाल तेव्हाच होईल तो. करकट करकट. तर मित्रांनो आता आपण आहे ना थोडा जिरा टाकू, थोडा टाकायचा जिरा, जास्त काय नाही, फोडणीसाठी थोडा जिरा टाकायचा. आणि आज आपल्याकडे काय कोथिंबीर नाही आहे, कोथिंबीर आणली होती आपण बाजारातून, पण ती म्हणजे ना वाळून जाते मित्रांनो, जास्त नाही जमत ती. मग चला आता आहे ना हळद टाकले आपण, हळद टाकून घेतले. आणि आता याच्यामध्ये ना आपल्याला तांबाटा टाकायची आधी. आता कांदा एकदम मस्त परतला आपण, जिऱ्याची ती फोडणी घेते, जिरा जळून जाते तेव्हा मग हळद आणि आता तांबाटा टाकू याच्यात आपण. तांबाटा थोडीशी परतावून घ्यायची. कढई चुलीवरून म्हणजे खाली लवंडू नये म्हणून आपण थोडी या सांडशी ना धरून राहू. एकदम असा या फोडणीचा मित्रांनो एकदम खमंग असा वास येतोय. अशीच तांबटाची भाजी करतात ना नाही. मग नंतर आपण आता त्यात काय टाकू, बोंबील टाकू.
मिरची द्या.
तर मिरची टाकायची राहिली मित्रांनो, मसाला टाकू
याच्यात चालेल.
हा. ते मसाले ना मित्रांनो, हे बा हे मसाला मी आपल्याला दाखवतो नाही का, हे मसाला याच्यातच काढून गेले ती या डब्यामध्ये, आपल्या या डब्याचा सगळा मसाला राहतोय. टाकतो बस. तर एवढा मसाला टाकला आहे बारीक चमच्यावरून, हा मापच आहे आमचा चमच्याचा. मिरची टाकू थोडीशी, जास्त तिखट नाही करायचं आपल्याला, कारण ह्या उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना जास्त तिखटाचं काही काम नाही मित्रांनो. जास्त तिखट झाला ना मग त्रास होऊ शकतो, उष्णते ना, मग या ॲसिडिटी. तर चला ह्या डबा आहे ना आपण बसून ठेवू. ह्या डब्यात आमचा मसाला राहतो मित्रांनो. पहिला लाकडाचा होता, पण तो लाकडाचा नाही राहिला आता, तो फुटून गेला, लय दिसायचा होता ना. चला आता हलवून घेऊ चांगला मस्त. बोंबील टाकू यामध्ये आता. ही मिरची जळते ना तवाच, हे बोंबील याच्यातच मस्त परतावून घेऊ आपण. त्याला काय बोंबला काय गरज नाही मित्रांनो जास्त म्हणजे परतवायची.
मस्त आपली आता ही ग्रेव्ही म्हणजे आता पेस्ट झाली. बोंबील जिरेची फोडणी दिली आपण, आज लसूण नाही वापरला. कोथिंबीर होती आपल्याकडे आज, कोथिंबीर म्हणजे सारखी आणतो आम्ही, ती वाळून जात राहते मित्रांनो. आधीचा पहा मित्रांनो, आधीचा त्याचा खेळ झाला आणि त्याचा कसा आवाज झाला आहे. तर मग मित्रांनो आता आपण आहे ना पाणी टाकून घेऊ, ह्या चांगले का, तर पाणी टाकून घेऊ मित्रांनो आपण आता. आता एकट्याच्या मापातला रसा बनवायचे ना आपल्याला, तर थोडंच पाणी टाकू आपण, म्हणजे थोडा अजून वाढाव टाकू, म्हणजे तो आटल. आपल्या एकट्या मापात मित्रांनो, एकट्याच्या मापात बस होईल आहे, बस एवढा रसा आपल्याला बस होईल. आणि मग थोडासा मोठा मीठ टाकू त्याच्यात, बारीक मीठ टाकू शकतो आपण मित्रांनो, पण मग आता कालवण आहे म्हणजे मग मोठा मीठ टाकलं तरी काय नाही, चवीनुसार मीठ टाकायला तर खरड झालं ना सगळा गोळ होईल मित्रांनो. एवढा मीठ टाकू आपण. तर चला आपला कालवण आता मस्तपैकी शिजल, तोपर्यंत आपण आता थोडा हलवून देऊ डबल. तर एक 10-15 मिनिटात, 15-20 ते मिनिटामध्ये शिजत आहे कालवण मित्रांनो, जास्त काही टाईम नाही लागणार. हे झाकण ठेवायचा, थोडीशी याच्यावर झाकण ठेवू आपण, म्हणजे लवकर शिजत आहे. झाकण ठेवला ना मित्रांनो लवकर शिजत आहे कालवण.
तर हे पहा मस्तपैकी आपला बोंबलाचा हा रस्सा शिजलाय. आता उकडी मस्त आली याला. मग आपण ज्या पाणी टाकला होता ना जास्त, तर थोडा आटलाय. मग आता ह्या चांगला झाला असेल एकदम, मग जास्त काही पाणी आपण आटून द्यायचं नाही मित्रांनो. हे पहा मस्त साईड ना लाल तरी आले, असा कट आलाय मस्त. कारण आज आपण सगळं एकत्रित मसाला वापरत, आज आपण पाठीवर काही मसाला वाटला नाही. तर चला आता या कालवण आपला शिजलाय ना, जास्त जर आटला ना मित्रांनो खराट होऊ शकतंय, मग त्याच्यामुळं आता आपण उतरून घेऊ. आणि आता आपला जेवायचा टाईम झाला आहे. तर चला आता मग ह्या आपण चुलीवरून आता उतरून घेऊ खाली.
तर चला दोस्तांनो मस्तपैकी आता आपला बोंबलांचा कालवण शिजलाय, मस्त रसा झाला आहे पहा, मी आपल्याला मगाशी दाखवला. आणि आता आपण बसलोय जेवायला, तर घेऊ वाढून मित्रांनो. आता पहा मस्त असा रसा बोंबलांचा, तोंडाला चव आणणारा मस्त. तर मित्रांनो तोंडाला चव नसेल ना बोंबलांची सुकी चटणीसुद्धा मस्त होते आणि रसासुद्धा मस्त होते, बाजरीची भाकर आणि बोंबलाचा रसा. तर मी आहे ना मित्रांनो एकटाच बसलो, एकट्याचीच पंगत आहे, कारण रामदाची आई खात नाही, ती शाकाहारी आहे. आता रामदास गेला शाळेमध्ये आणि लहान पोरगा तर खात नाही. आणि मग रामदाच्या आईसाठी हे पहा पिठला, ती शाकाहारी, मग तिनं पिठला बनवला आहे. इकडं भात आहे मस्त आहे पहा, पण सुरतला आपण भाकरच खातोय ना. तर चला मित्रांनो पुन्हा एकदा मी सगळे जेवायचं आमंत्रण देतो मित्रांनो, या जेवण करायला. आता बोंबलाचा रसा आणि भाकर तोपर्यंत आपण मस्त खाऊ.
कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवीत चला मित्रांनो. आणि जर आपण चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, एक लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ इतरांनाही शेअर करीत चला. पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये आता आपण व्हिडिओच थांबून घेणार आहे, पण कसा रस्सा झाला आहे ना पोहतो मित्रांनो, एकदम एक नंबर रस्सा झाला आहे मित्रांनो, एकदम भारी रस्सा झाला आहे. तर चला मित्रांनो, पुन्हा पुन्हा जेवायला आमंत्रण देतो मी आपल्याला या बोंबलाचा रस्सा खायला. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी पुन्हा एकदा.